शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण माझ्या यूट्यूब चॅनलवरती रोज घोडेगाव येथील लाईव्ह लिलाव हा बघत असतात व घोडेगाव या ठिकाणी कांद्याला कशा प्रकारे भाव मिळाला त्याची लाईव्ह अपडेट मी या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की इतर मार्केटमध्ये कांद्याला कशा प्रकारे भाव मिळतोय, तर त्याची लाईव्ह अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ती पैठण. पैठण या ठिकाणी कांद्याला कमीत कमी भाव मिळत आहे तो दोन हजार पंचवीस रुपये, तर जास्तीत जास्त दोन हजार आठशे, तर सर्वसाधारण दोन हजार सहाशे रुपये असा भाव या ठिकाणी पैठण येथे कांद्याला मिळतोय. तर दोन नंबर कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ती छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी कमीत कमी दर एक हजार पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दोन हजार सातशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये असा भाव छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कांद्याला मिळतोय. तर पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ती गंगापूर. गंगापूर या ठिकाणी कमीत कमी एक हजार रुपये, तर जास्तीत जास्त दोन हजार सातशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये असा भाव या ठिकाणी कांद्याला मिळतोय. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ती लासूर स्टेशन. या ठिकाणी कमीत कमी दर नऊशे रुपये, तर जास्तीत जास्त दोन हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पंचवीस रुपये असा मिळतोय. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ती वैजापूर शिऊर. या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर मिळतोय आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दोन हजार सातशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी दोन हजार सहाशे रुपये असा मिळतोय. तर पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ती श्रीरामपूर. या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर मिळतोय एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार सातशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये असा मिळतोय. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ती लासलगाव. या ठिकाणी कांद्याला कमीत कमी एक हजार एकशे चाळीस रुपये, तर जास्तीत जास्त दोन हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे एक्कावन्न रुपये असा मिळतोय. तर पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नाशिक. नाशिक या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर एक हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दोन हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये असा मिळतोय. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. या ठिकाणी कमीत कमी दर एक हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त तीन हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये असा भाव या ठिकाणी कांद्याला मिळतोय. तर पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ती संगमनेर. या ठिकाणी कमीत कमी दर नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त तीन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये असा भाव या ठिकाणी कांद्याला मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या दहा कृषी उत्पन्न बाजार समित्या. या ठिकाणी कांद्याला अशा प्रकारे भाव मिळतोय. तर आपल्या देखील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कशा प्रकारे भाव मिळतोय ते मला नक्की कमेंट करा. व अजून काही कृषी उत्पन्न बाजार समितीचे भाव माझ्यापर्यंत आलेले आहे, पर-, परंतु व्हिडिओ हा खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी शॉर्टकटमध्ये या कृषी उत्पन्न बाजार समितीचे भाव सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर अजून देखील कृषी उत्पन्न बाजार समितीचे भाव जाणून घ्यायचे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.